जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathve. तर मित्रांनो, मग आता आलो सध्या अकोल्यात बाजारात आलो. तर इथं आपलेच आदिवासी समाज, आपल्या ठाकर समाजाचंच भाजीपाल्याचं दुकान आहे. तर तिथून एकदम भारी वाटला. तर त्यांना विचारत होत्या कुठल्या, त्यांचं आडनाव काय, त्यांचं दुकान दाखवतो तुम्हाला. तर आम्ही घेतले तामटा. तर तुम्ही कुठले आजी? सावरचो. तुमचा आडनाव काय? पथवे. तर आमचेच भाऊ बंधा. तर एकदम भारी वाटला, म्हणजे कुणीतरी व्यवसाय करीत, तर व्यवसाय केलाच पाहिजे. तर मित्रांनो, शिकून द्या. लय दिवसापासून दुकान आहे का तुमचं? हा, तर मित्रांनो, ह्या काहीतरी शिकण्यासारख्या गोष्टी म्हणजे.
लॉकडाऊनच्या आधीपासून.
हा का?
ते केळावाला मा दुकान राहते.
हा ना, नाही, आम्ही का बाजारात नाही, आज पहिल्यांदाच आलो. <laughs> बाजारात नाही तो. तर म्हणजे देखून भारी वाटला का, म्हणजे आपली लोक पण आता हे करायला लागले, कारण असा म्हणजे व्यवसाय केल्याशिवाय नाही.
आमच्या जातवाल्या कोणी करत नाही.
हा, आम्ही पथवे जाऊ. पथवे पाटील. नाही, आम्हाला नाही, आम्ही चहाच पितो नाही.
अरे या बुवा,
तर मित्रांनो, नाही, चहा नाही पितो. तर मित्रांनो यार, आपली माणसं किती भारी राहतात. चहा आणला, चहा घेतला, पण आम्ही चहाच पितो नाही, त्याच्यामुळे तुम्ही विचारला त्यातच समाधान आहे.
अहो, घ्या बुवा.
नाही, चहा नाही घेत.